Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेलं असताना आणखी एक मोठी राजकीय घटना घडली आहे. काल mulundमध्ये ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मुंबई उत्तर पूर्वचे भाजपाचे उमेदवार mihir kotecha यांच्या mulund येथील कार्यालयाची ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड करण्यात आली. तर कोटेचा यांच्या कार्यालयातून पैसे वाटप होत असल्याचा दावा ठाकरे गटातून करण्यात आलाय. नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. आता यावर अंबादास दानवेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात काय म्हणाले अंबादास दानवे.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणावर पैशाचा गैरवापर करते. शिवसैनिकांनी अशा पद्धतीनं कोट्यवधी रुपये पकडण्याचा प्रयत्न केला, हे लोक पळून गेले. निवडणूक आयोगाचे लोक आणि पोलिसांनी उघड उघड भारतीय जनता पार्टीच्या कृत्याला मदत केलेली आहे. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे गृहमंत्री स्वतः येऊन गेले, याचाच अर्थ या ठिकाणी कोट्यवधी रुपये भारतीय जनता पार्टी वाटते. आणि दुर्दैव असं की याच मतदारसंघात काल देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा रोड शो झाला आणि जिथं रोड शो झाला रोड शोनी सुद्धा हे जिंकू शकत नाही हे सिद्ध होतंय. आणि आज त्यांनी पैसे वाटपाचा पूर्ण प्रयत्न केला आहे आणि आमचा पूर्णपणे निवडणूक आयोगावर, पोलिसावर पूर्णपणे आरोप आहे. पक्षपातीपणे हे वागतायत. रीतसर ज्यांनी कंप्लेंट केली त्याच व्यक्तीला, जो संजय दीना पाटील आमचे जे उमेदवार आहे यांचा प्रतिनिधी म्हणून ज्यांनी तक्रार केली, याच व्यक्तीला मारहाण केली गेली, याच व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं. शिवसैनिकावर सारासार अन्याय पोलीस यंत्रणा करते, याचा निषेध आम्ही केला आहे. याची आम्ही रीतसर तक्रार करतोय. उद्या नुसतं राज्य निवडणूक आयोगा नव्हे तर राष्ट्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही तक्रार करतोय. अशा पद्धतीनं पक्षपातीपणे निवडणूक होत असेल तर मला असं वाटतं या यंत्रणेला धडा शिकवण्याचं काम शिवसैनिक करतात.
या राड्यानंतर mihir kotecha यांचीही प्रतिक्रिया आली आहे. पाहूयात काय म्हणाले mihir kotecha.
मानखुर्दचा नवाब संजय पाटील जेव्हा त्याला माहिती आहे की आम्ही सर्व पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सभेसाठी शिवाजी पार्कसाठी निघालोय, त्याच वेळी शिवसेनाचे उबाठा गटाचे कार्यकर्त्यांना पाठवून भेकड हल्ला केलाय, त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. नवाब संजय पाटील यांनी या आधीही भेकड हल्ला केलाय. मला वाटतंय तो गांगरलाय, हतप्रभ झालाय. निवडणूक हारण्याच्या भीतीपोटी सातत्याने हे ती चौथ्यांदा आता घडलंय. मी एवढंच सांगू इच्छितो, माझा मनोबल कोणी तोडू शकत नाही आणि आज मी शपथ घेतो, यांचे सर्व अवैध काळे धंदे बंद करून राहणारच आणि मानखुर्दचा नाव छत्रपती शिवाजी महाराज करून राहणारच. जय शिवराय, जय मल्हार.
यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजप विरोधात घोषणाबाजी केली. या घटनेनंतर लगेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोटेचा यांच्या कार्यालयाकडे धाव घेत तेथील परिस्थितीचा आढावा घेतला. घटनास्थळी पोलीस व निवडणूक आयोगाचे अधिकारी दाखल झाले. पुढील तपास पोलीस व निवडणूक आयोग करत आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.